मैत्रिणींनो, मोदक तयार करताय का? मग आता मोदक करायचे अजिबात टेन्शन घेऊ नका. मी एक वेगळी पद्धत आपल्यासाठी घेऊन आली आहे. मोदकाला कळ्या पण सुंदर येतात, त्याचा आकार पण छान येतो आणि सर्व एका साईजचे मोदक तयार होतात. मग आपल्याला पाहायचे आहे ना मोदक कसा छान होतो तो. नमस्कार, मी सुचिता, सुचिता व्लॉगमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मी मोदक करायचे तीन प्रकार दाखवले आहेत. तुम्हाला योग्य वाटेल त्याप्रमाणे मोदक तयार करा. नक्कीच तुम्हाला एकवीस कळीचा मोदक तयार करायला जमेल. इथे मी एक नारळ फोडून त्याचा फक्त पांढरा भाग किसून घेतला आहे, आतील काळा भाग घ्यायचा नाही. तर तो नारळाचा किस बाउलमध्ये घेऊन त्यामधील पाण्याचा अंश पूर्णपणे काढून मंद अग्नीवर तो भाजून घ्यायचा आहे. दीड कप हा किस झालेला आहे, पाण्याचा अंश निघून गेला आहे. त्याच मेजरच्या कपाने पाऊण कप गूळ घेऊन मिक्स करायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवे असेल तर आणखीन थोडा गूळ तुम्ही घेऊ शकता. मला मध्यम प्रमाणात गोड पाहिजेत म्हणून मी पाऊण कप घेतला आहे. तर गूळ संपूर्ण विरघळून झाला आहे, अजिबात गुळाचा खडा राहिलेला नाही. आणि आता त्याच्यात वेलची पावडर टाकून घेऊया. थोडीशी चवीला वेलची पावडर टाकून झालेली आहे. थोडेसे माझ्याकडे भाजलेल्या बिया, चारोळे व काजूच्या बिया होत्या, त्या मी आता मिक्सरला लावून घेते आणि सारणामध्ये ओतून घेते. बदाम व काजूच्या बिया जाडसर ठेवू नका, मोदक फुटण्याची शक्यता असते. व ती पावडर मिक्स करून झाली आहे आणि सर्व एकजीव करायचे आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. हे सारण काढून घेऊन एका बाउलमध्ये घेऊया आणि ह्याच बाउलमध्ये आपण मोदकाचे पीठ भिजवायला घेऊया. ज्या कपाने आपण खोबऱ्याचा किस मोजून घेतला होता त्याच कपाने आपण पीठ पण मोजून घ्यायचे. तर इथे एक कप पीठ मी घेत आहे आणि त्याच कपाने एक कप पाणी घेऊन परत थोडेसे आणखीन पाणी टाकले. चवीनुसार थोडेसे मीठ, पाव चमचा थोडेसे तेल, नावाला थोडं दूध टाकलं आहे. दूध अशासाठी की आपले मोदक एकदम पांढरे दिसावेत. नंतर ह्या पाण्याला पूर्णपणे उकळी येऊ दे आणि त्यामध्ये आपण जे पीठ घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये थोडे थोडे घेऊन मिक्स करायचे.
पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर पंधरा मिनिटे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते आतल्या वाफेने छानपैकी पीठ मुरते. पंधरा मिनिटं झालेली आहेत. तर आता एका ताटलीमध्ये जे पीठ आपण भिजवलेले आहे ते काढून घेऊया आणि चांगल्या प्रकारे मळून घेऊया. पीठ चांगल्या प्रकारे मळून झाले आहे. हे पहा, अशा प्रकारे मऊ पीठ झाले पाहिजे. आता आपण थोड्या वेळाने मोदक करायला घेऊया, तोपर्यंत हे पीठ झाकून ठेवूया. बाऊलमध्ये झाकून ठेवलेले पीठ काढून घेऊया आणि त्यातील अर्धा गोळा घेऊन तो मळायचा छानपैकी आणि त्याचे लिंबा एवढे गोळे छोटे छोटे करायचे. मोदक करण्यासाठी आपण एक सिक्रेट वस्तू वापरणार होतो, ती म्हणजे हीच सिक्रेट वस्तू आहे, म्हणजे हा साचा.
तर पहिल्यांदा ह्याच्यातनं असं पीठ घालून घ्यायचं, का तर आपलं पीठ आतमध्ये हेच चिकटता कामा नये म्हणून. आणि हे लाटी आतमध्ये ठेवायची. तुम्हाला कुठे मोदकाचा प्रसाद घेऊन जायचा असेल किंवा कोणाला द्यायचे असतील तर आपल्याला एक साईज मोदक असे छान आकार येतो, डिझाईन पण छान येते त्यांना. समोरची व्यक्ती आकर्षित होते, अय्या किती सुंदर झालेत मोदक, असं पण होतं. म्हणून हे असं पातळ होतं सगळं आपण हे घेते ते पीठ पण जास्त होत नाही. म्हणजे तुम्ही हे सा ज्या साईजले वापराल त्याप्रमाणे लाटी तयार करायची, गोळा तयार करायचा पिठाचा आणि मोदक तयार करायचे.
प्रकार पहिला,
असं अलगद काढून घ्यायचं. हे बघा जरा इथे फाटला. आणि आपण आता ह्याच्यात सारण भरून घेऊया. आणि हे असं गोल फिरवायचं. हे बघा किती सुंदर वाटतंय मोदक. हे बघा डिझाईन पण किती छान येते, पाकळ्या पण मस्त येत आहेत. अजून आता हा मोठ्या याचा झाला, आता छोट्या याचा करून दाखवते मी तुम्हाला. असं पीठ लावून घ्यायचं आणि ही लाटी जरा मळून घ्यायची.
प्रकार दुसरा, साच्याच्या बाहेर पीठ येईपर्यंत कडा दाबत आणायच्या, म्हणजे आपल्याला साच्यातून पाकळी सहज बाहेर काढता येते. हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे.
असं तुटलं तरी काही प्रॉब्लेम नाही, ते काय शेवटी वरती आपल्याला गोल गोल फिरवायचंच आहे.
आतमध्ये सारण भरून आपण अंगठा व बोटाच्या सहाय्याने गोल गोल फिरवून आपल्याला वर एक प्रकारे टोक निर्माण तयार करायचे आहे. ते पहा, आपोआपच होतं ते. आणि मोदकाला कळ्या पाडायची सुद्धा आवश्यकता नाही, मस्तपैकी कळ्या पडतायत आणि डिट्टू मोदक टू मोदकच वाटतोय, पाहू शकता आपण.
हे बघा मोदक.
आता तिसरा प्रकार पाहूया. साच्यामध्ये लाटी तयार करून घेतलेली आहे आणि चमच्याच्या सहाय्याने आपण ती लाटी बाहेर काढायचा प्रयत्न करत आहोत, पण ही चमच्याच्या सहाय्याने सुद्धा अलगद बाहेर पडते. हे पहा, एकदम अलगद बाहेर पडते. फक्त आता आपल्याला स-, सारण भरून मोदक तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही तुम्हाला पद्धत कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग आहे ना एकदम सोपी पद्धत.
एवढे मोदक झालेले आहेत. आता आपण हे वाफवून घेऊया.
मोदकाची चाळण घेतलेली आहे. मी तळाला तेल लावले आहे. तुम्ही केळीचं पानसुद्धा टाकले तरी चालेल. संध्याकाळ असल्यामुळे मी केळीचं पान काढू शकले नाही आणि माझ्या लक्षात पण आले नाही. आणि इथे पाणी वाफत ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवले म्हणजे लवकर पाण्याला उकळी येईल. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण चाळणीतले मोदक वाफवायला ठेवूया. मोदक वाफवायला ठेवल्यानंतर लगेच त्याच्यावर गार पाणी असं प्रत्येक मोदकावर मारून घ्यायचे.
गॅस बंद करते. आता आपण हे झाकण काढून आपले मोदक तयार आहेत. आता परत ह्याच्यावर असं पाणी शिंतडायचं.
मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच काही मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला subscribe नक्की करा. व्हिडिओची सर्वात आधी नोटिफिकेशन पाहण्यासाठी बाजूचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मोदकावर तुपाची मस्तपैकी धार अशी सोडायची. मोदक खायला इतके सुंदर लागतात, प्रश्नच नाही. मोदक दिसायला एक साईज, कळ्या पुष्कळ, मन आकर्षित होतंय. फार सुंदर मोदक झालेले आहेत. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.